हे आहे संत ज्ञानेश्वर उद्यान. चला तर आज संत ज्ञानेश्वर उद्यानाची माहिती जाणून घेऊया. हे गार्डन सायंकाळी पाच ते आठ दरम्यान उघडं असतं. आता सायंकाळची वेळ झालेली आहे. हे बघा किती सुशोभित केलेलं आहे. हे जे समोर दिसतो हा पुतळा शंकरराव चव्हाण यांचा आहे. एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये संत ज्ञानेश्वरांच्या सातशेव्या जन्मशताब्दीनिमित्त या उद्यानाची निर्मिती करण्यात आली. तत्कालीन मुख्यमंत्री शंकरराव चव्हाण यांच्या हस्ते या उद्यानाची उभारणी करण्यात आली. हे उद्यान म्हैसूरच्या वृंदावन, जम्मू काश्मीरच्या शालीमार आणि हरियाणातील पिंजोर या उद्यानाच्या धर्तीवर बनवण्यात आलं आहे. या उद्यानाचं क्षेत्रफळ जवळपास तीनशे दहा एकरवर पसरलेलं आहे. या उद्यानात म्हैसूरच्या वृंदावन उद्यानाप्रमाणे विविध रंगी वैविध्यपूर्ण कारंजे पर्यटकांचे आकर्षक आहे आकर्षण आहे. संगीताचे लय सुरतालावर नवीन करणारे म्युझिकल फाउंटन म्हणजे संत ज्ञानेश्वर उद्यानातील पर्यटकांच्या नजरेचे पारणे फेडणारा उत्सवच आहे. उद्यानात विविध ऋतूंमध्ये बहरणारी फळझाडी, फळबागा, भव्य मंदिर, पोतीस्तंभ व पैठण शहराच्या प्राचीन इतिहासाची साक्ष देणारे पुराणवस्तू संग्रहालय संग्रहालय आहे. तसेच शंकरराव चव्हाण यांचा पुतळा देखील येथे उभारला आहे. हा शंकरराव चव्हाणांचा पुतळा, ज्यांच्याच पुढाकाराने नाथसागराची निर्मिती झाली आणि संत ज्ञानेश्वर उद्यानाची देखील निर्मिती झाली. या उद्यानामध्ये आकर्षक फुलझाडे लक्ष वेधून घेत आहे. सध्या दिवाळीच्या सुट्ट्या असल्यामुळं पर्यटकांची येथे गर्दी होत आहे. आता रात्र होत असल्यामुळे येथे लाइटिंग वगैरे खूपच छान दिसतं. संगीत कारंजे देखील सुरू झालेले आहे. असे संगीत कारंजे लक्ष वेधून घेतात. कोणता पडणारा धबधबा. सध्या दिवाळीच्या सुट्ट्या असल्यामुळं बरेचसे पर्यटक उद्यानाकडे येत आहेत. उद्यानात फळझाडे देखील आहेत. आंबे, चिकू, पेरू, चिंच इत्यादी मोठमोठे झाडे लक्ष वेधून घेतात. पाय संगीत कारंजे लक्ष वेधून घेत आहे. किती वैशिष्ट्यपूर्ण कारंजे बघा. मध्यंतरीच्या काही वर्षे हे उद्यान बंद होतं, पण आत्ताच पाच सहा महिन्यापूर्वी हे सुरू झालेलं आहे.
हे उद्यान म्हैसूरच्या वृंदावनच्या उद्यानाच्या धर्तीवर बनवलं आहे. इथे दिवाळीच्या सुट्टीमुळं अनेक पर्यटन इथे आले आहेत. फोटो काढण्याचा, सेल्फी घेण्याचा आनंद घेत आहे. या उद्यानाला देखील पन्नास वर्ष झाले आहेत. एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये हे उद्यान उभारलं होतं. म्हणजे या उद्यानाचं आता सुवर्ण महोत्सवी वर्ष सुरू आहे. बिलकुल सरळ एका रेषेमध्ये हे पाणी वाहून येत आहे. जागोजागी संगीत कारंजे नृत्य करताना दिसत आहे. हा बघा पाण्याचा प्रवाह. असे संगीत कारंजे लक्ष वेधून घेत आहे. असे हे संगीत कारंजे निळ्या रंगाचे, हिरव्या रंगाचे, ला लाल रंगाचे, नारंगी रंगाचे बनत असतात आणि लक्ष वेधून घेतात. आता सध्या संध्याकाळचे रात्र झाले त्यानंतर जास्तच ते आकर्षक दिसतात आणि लक्ष वेधून घेतात. हे बघा समोर समोरचं संगीत कारंजे किती छान आणि आकर्षक दिसतोय. खूपच उत्कृष्ट उद्यान आहे हे. जेथे रात्र होईल तेथे आकर्षक दिसेल. जवळपास तीनशे दहा एकरामध्ये हे उद्यान उभारलं आहे. म्हणजे जायकवाडीच्या नाथसागराची निर्मिती झाली त्याशिवाय या उद्यानाची देखील निर्मिती केली. बघा किती सुरेख नृत्य करतोय संगीत कारंजा. मित्रांनो, हा व्हिडिओ संत ज्ञानेश्वर उद्यानाचा आपणास आवडला असेल तर जरूर शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.